नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमी निबंध. भारतात विविध सण साजरे केले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. संपूर्ण भारतभर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून या तिथीला श्रीकृष्ण अष्टमी असे म्हणतात. या सणाला गोकुळ अष्टमी असेही म्हणतात. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा अवतार मानले जातात. श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. श्रीकृष्ण जन्म दिवसाचे स्मरण म्हणून ही जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. मथुरा, गोकुळ, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी लोक हा सण मोठ्या थाटात साजरा करतात. त्या काळी मथुरेचा राजा कंस हा खूप अत्याचारी व अन्यायी होता. त्याला एकदा अशी आकाशवाणी झाली होती की त्याची बहीण देवकी हिचा आठवा पुत्र त्याचा वध करेल. म्हणून कंसाने देवकी व वासुदेवाला बंदी बनवून अंधार कोठडीत ठेवले. कंसाने देवकीच्या सात मुलांना मारले. देवकीला जेव्हा आठवा पुत्र भगवान श्रीकृष्ण जन्मले तेव्हा भगवान विष्णूंनी वासुदेवला असा आदेश दिला की या पुत्राला नंदाच्या घरी ठेव. त्यानुसार वासुदेवने आपल्या आठव्या पुत्राला यशोदा माता व नंदबाबा यांच्या घरी सुरक्षित ठेवले. श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी सर्वत्र भक्तिमय वातावरण असते. श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी उपवास धरला जातो. श्रीकृष्णाची सर्व मंदिरे सजवली जातात. या दिवशी लोक रात्री बारा वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. सर्वत्र श्रीकृष्णाचे भजन, कीर्तन, पुराण, कथा अशा प्रकारचे कार्यक्रम करून जागरण केले जाते. काही ठिकाणी जत्रा भरवली जाते, तर काही ठिकाणी रासलीलाचे सादरीकरण केले जाते.
जन्माष्टमीनंतर दुसऱ्या दिवशी दही, दूध, लोणी व इतर खाद्यपदार्थ एकत्र करून दही काल्याचा प्रसाद वाटला जातो. श्रीकृष्णाचा हा अतिशय आवडता खाद्यपदार्थ आहे. या दिवशी दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. चौका चौकात दहीहंडी उभारले जातात. गोविंदा आला रे आला या जयघोषात दहीहंड्या फोडल्या जातात. उंचच उंच मानवी मनोरे उभारले जातात. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण सर्वांना आनंद व उत्साह देतो. हा सण वाईट परिस्थिती असताना देखील यश कसे मिळवावे याची शिकवण देतो. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचा उद्देश जगाला वाईट शक्तीपासून वाचवणे हा होता. असा हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण मला खूप आवडतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.